हा बोला <laughs> पाठव मला द्या लगेच मी ऍक्शन घ्यायला लावते उजा मी कलेक्टर कडे जाणार आहे <laughs> घ्या पत्र मागवणे काय आप आरोप आहे पटकत रे पत्र पाठव मला द्या लगेच मी ऍक्शन घ्यायला लावते उजा मी कलेक्टर कडे जाणार आहे घ्या पत्र मागवणे काय आप आरोप आहे पटकत खर तर जे मंदिर आहे हे आपल्या सगळ्यांच्याच खूप श्रद्धेचं जागा आहे मी स्वतः बनेश्वरला अनेक वर्ष जाते आणि पुणे सातारा त्या भागातले अनेक शिवभक्त हे बनेश्वर मंदिरला जातात मुलं जातात सहली तिकडे जातात आणि अतिशय सुंदर वातावरणात त्या भागामध्ये आहे ते नसरापूरला चेलाडी जो फाटा आहे तिथून आत गेलं की तिथून आत पी एम आर डी एनी तिथे रस्ता करायचा एक मोठा प्लॅन केला त्याचं मी स्वागत करतो पण जो चेलाडी फाट्यानं आत गेल्यावर जो एक दीड किलोमीटरचा रस्ता आहे त्याच्यासाठी गेले सहा महिने वर्ष असेल आता जवळपास मी एवढीच विनंती करते की तुमचा पी एम आर डी एचा रस्ता होईल ते व्हालो लाखो शिवभक्त बनेश्वर मंदिरला येतात सगळ्या जिल्ह्यातून आणि आजूबाजूंनी येतात ते एवढीच सगळ्यांना विनंती होती की तेवढा रस्ता पावसाच्या आधी पॅचवर्क तरी करा मोठा जेव्हा कराल तेव्हा कराल आणि सरकार काहीच करत नाही त्याच्यानंतर मी अनेक पत्र लिहिली पर्सनली जाऊन भेटले पीएमआरडी भेटले जिल्हा परिषदला भेटले कल कलेक्टरला भेटले सगळे म्हणाले पी काम आहे त्यांना सांगा मग मा पी एम आर डी म्हणले छोटं काम आहे जिल्हा परिषदला सांगा असं गेले अनेक महिने हे चालले मग मी एकदा त्यांना विनंती केली की मी उपोषणाला बसते त्याच्यानंतर त्यांचा मला फोन आला की यावेळेस आम्ही करून देतो महिन्याभरात तुम्ही उपोषणाला बसू नका म्हणून त्यांनी सरकारने मला सांगितलं म्हणून मी एक महिना दम काढला पार्लमेंटला मी गेले होते तुमच्या आशीर्वादाने मला पार्लमेंटला जायची संधी मिळाली तर पार्लमेंटला मी गेले महिना झाला बजेट पास केलं सगळी प्रक्रिया झाली परत आल्यावर चेक केलं अजूनही एक इंच एक सेंटीमीटर काम सुरू झालेलं आता सरकारला कशा विनवण्या करायच्या पत्र लिहिली फॉलोअप केला मी स्वतः गेले फोन केले अजून काय करायचं या भक्तांसाठी मला सांगा भक्तांची काय चूक सरकार करत नाही त्याच्यात भरला जातो बिचारा भक्त सगळ्या भागातून भक्त तिथे येतात भक्तांना इतकी गैरसोय होते त्याच्यामुळे त्यामुळे काहीतरी केलं पाहिजे त्याच्यामुळे दुसरा कुठलाच मार्ग या सरकारनी ठेवलेला नाही म्हणून उद्यापासून मी उपोषणाला दहा वाजता बसतो मी हे बोललेलेच आहे आक्रमक म्हणजे काय मी माझ्या इलेक्शनच्या आधी इथेच घेतलेलं भाषण आहे कर्जमाफीबद्दल किती योजना मी तुम्हाला शंभर योजना दाखवू शकते ज्याच्याबद्दलात आम्ही इलेक्शनच्या आधी म्हणतच होतो हे होणार नाही तेव्हा कुणालाच पाहिजे आमच्यावर विश्वास बसला नाही आणि आता तुम्ही बघताय माझी इलेक्शनची भाषणं आणि आज या सरकारने घेतलेल्या निर्णयाचं को रिलेशन करा किती योजना आहेत ते तुम्हाला अहो यांनी यांच्या पी एचे पैसे दिले नाहीत तीन महिने झाले पगार केले नाही लाडकी बहीण योजनेचं तुम्ही बघताय पीक विम्याचं तुम्ही बघताय फर्टिलायझर आता कुठे इंदापुरात पण नाहीये दौंड नाही बारामती नाही कुठेच नाही आहे का मला सांगा फर्टिलायझर मिळत का सगळ्यांना युरिया युरिया आहे का सगळीकडे मला सांगा आपण तुम्ही पण शेतकरी जातला तुम्ही आधी शेतकरी आहात आणि मग रिपोर्टिंग कर युरिया नाही महागाई आज पन्नास रुपयांनी सिलेंडर वाढलेले काय चाललंय या राज्यामध्ये हो क्राईम वाढत चाललाय बारामती इंदापूर दौंड कुठे क्राईम नाही आहे मला सांगा ना आणि हे तुम्ही चॅनलवर दाखवता सरकारचा डेटा आणि डोळ्यांनी दिसतंय ना, ना आपल्याला महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार आजच वर्तमानपत्रात बातमी आली आहे की महाराष्ट्रात एक रस्ता झालाय दोन वेळात डांबराचे पैसे लावले एक केंद्र सरकारने भरलेत आणि एक महाराष्ट्र सरकारने भरले मी आज गडकरी साहेबांना पत्र लिहिलंय कारण का माझा गडकरी साहेबांवर विश्वास आहे दोन वेळा एकाच रस्त्यासाठी दामरासाठी बिला काढता तुम्ही एक राज्य सरकार आणि केंद्र सरकार काय चाललंय आणि नंतर मुख्यमंत्री त्याच्यावर बघा काय चाललंय काही महाराष्ट्रामध्ये सध्या

न्याय मिळाला का नाही लोकप्रतिनिधी आता तर जर ही महिलेचे कागदपत्र तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे असतील तर उद्या मी स्वतः तीन वाजता उद्या मी कलेक्टर ऑफिसला आहे माझं आंदोलनच आहे उद्या दिवसभर तीन वाजता मी कलेक्टर ऑफिसला मी स्वतः या मुलीला घेऊन जाईल कलेक्टर ऑफिसला उद्या मी कशाला त्याच्यात करते सगळं मी काही त्याच्यात पडणार नाही मी डायरेक्ट कलेक्टर ऑफिसला न्याय मागणार या मुलीचं तुम्ही मला सगळे कागदपत्र द्या मी नीट करून देते जबाबदारी माझी

ज्यांनी लावलंय त्याला जाहीरित्या सांगतात की आम्हाला पाठिंबा आहे बघूया ना काय झालं आता बघा मी तुम्हाला छत्रपती कारखान्याच सांगते आमची इच्छा आहे ते बिनविरोध व्हावं आम्ही काय बॅनरबाजी करत आहे मी तर बॅनरच्या विरोधातच आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती पण मला माहितीच नाही ना बॅनर ज्यांनी लावलंय त्याला उत्तर द्यावं लागेल मी पवार साहेब आणि आपण आम्ही अनेक दिवस बोलतोय त्यांच्या ता ता तो तो मी पाहत नाही ते मला वास्तव माहिती आहे आणि एक लक्षात ठेवा माझं पोट खूप मोठ आहे माझ्या पोटात खूप गोष्टी राहतात पण एक तुम्हाला सांगेल की माझ्याशी पृथ्वीराज त्यांनी मला जे जे सांगितलं ते शब्द पाहिले तुम्हाला काय अर्थ काढायचा तुम्ही का आपल्या पक्षाची माझे त्यांचे अतिशय जवळचे कौटुंबिक संबंध आहेत आणि त्यांनी नेहमी माझा जो शब्द दिलाय

माझं म्हणणं आहे की गडकरी साहेबांनी स्टेटमेंट केलेलं आहे की टोल मुक्त भारत करायचं त्याच्यामुळे टोल टोल मुक्तच होणार आहे असं आपण समजूया आणि करूया अर्थातच ना टोल त्यांनी गडकरी साहेबांनी ह्याच्यातच सांगितलंय टोलमुक्त भारत त्यामुळे बरायचाच नाही असं गडकरी साहेबच म्हणतात आज पाटील यांनी अश्विनी वैष्णवांना भेटले निर्मला सीतारामांना भेटले अमित शहाजींना भेटले त्याच्यानंतर अजून कोणाला भूपेंद्र यादवांना भेटले त्याच्यानंतर मी अजून कोणाला धर्मेंद्र प्रधानजींना भेटले नंतर मी जितीन प्रसादांना भेटले मी पियुष गोयलांना भेटले मी कमलेश पासवानांना भेटले मी राम मोहन नायडूंना भेटले हे सगळे राज्यात देशातले अनेक मंत्री आहेत या प्रत्येकाचं माझं मतदारसंघाचं तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी इथून निवडून आले माझ्या मतदारसंघातली आपल्या सगळ्या मतदारसंघातली सगळी कामं ह्याच मंत्र्यांकडे असतात आणि मी नुसती भेटत नाही मी फोटो पण टाकते ते माझ्या फेसबुक अकाउंट इंस्टाग्रामवर जाऊन बघा सगळ्यांचे फोटो आहेत गेले एक महिन्यात माझे त्यांचे तर त्यांचे तर दोनच लोकांबरोबर आहेत माझे तर पन्नास मंत्र्यांबरोबर रोज आहेत दिल्लीमध्ये एका दिवशी मी पाच पाच मंत्र्यांना भेटते शिवराज सिंग चव्हाणांना त्या दिवशी भेटले त्या दिवशी अजून कुणाला भेटले भाई माझा अकाउंट बघा ना मग माझं काय म्हणाल hm माझं काय घडवलं माझ्या सकाळी बोलला कार्यकर्ते पक्षाचे असतात वैयक्तिक कुणाचे नसतात

आपण केस केली आहे कामेरामध्ये एक मिनिट मग असं करूया तुमचे जर प्रश्न झाले असतील तर आपण जागा द्या बसायला तुम्ही या दादा इकडे दा दा बसा दा हा तुम्ही पत्रकारच आहे मग तुमच्या प्रेस मध्ये यांचं घेऊ का नंतर दाए घेऊ तुम्ही म्हणाल तसं कसं करायचं काय नाही त्यांचं म्हणजे काही नाही नंतर म्हणजे ह्यांचे रेकॉर्डिंग संपल्यावर घ्यायचा का आत्ता घ्यायचा तुम्ही म्हणाल हा मग तुम्ही दोनच मी किती वेळ हवा लागेल तुम्हाला अजून

पत्र पाठवा मला द्या लगेच मी ऍक्शन घ्यायला लावते उद्या मी कलेक्टर कडे जाणार आहे काय आरोप आहे पटतात दुसरा प्रश्न आहे की बऱ्याच शेतकऱ्यांचा आहे की होतोय मी यांना विनंती करीन उद्या तुम्ही

आणि कालचाreadline साहेते सरकारी साखता कनेक्शन निमंत्रित होते जी बॅलन्स बरोबर जुने त्याच्यामध्ये त्यांचा 21 0 असा रामधारा विरुद्ध दिलेला आहे याकडे कसे पाहा म्हणजे तीन महिन्याचा तुम्ही जसं पाहता तशीच मी पाहता पण एक लोकप्रतिनिधी म्हणून मी पण तुमच्यासारखी पहिली नागरिक आहे ना या या राज्याची किती वेळा बोलते या विषयावर तुमच्या मनात जी पाल चुक चुकली तीच माझ्या मनात चुक चुकली या राज्यामध्ये सगळ्यात जास्त कोण लढत या सरकारच्या विरोधात रोज कोण लढत मला सांगा आणि राऊतसाहेब लढतात फार जोर आहेत ताकदीने राऊतसाहेब पण लढतात आपले शेजारचे सोलापूरचे आपले आमदार आहेत आपल्याच पक्षाचे किती लढले उत्तम जानकरांनी जेवढं ह्याच्यासाठी कष्ट केलेत कोणीच नाही केले उत्तम जानकरांनी फार मनावर घेतले होते जल जीवन मिशन बारामती लोकसभा मतदारसंघाची मी सी आर पाटलांना पत्र लिहिलेलं आहे की मला व्हाईट पेपर आणि इन्क्वायरी पाहिजे माझ्या सगळ्या आणि सी आर पाटील केंद्राचे मंत्री आहेत त्यांनीच आम्हाला सगळ्या आमदार खासदारांना आव्हान केलं की तुम्ही मला सांगा तुमच्याकडे कुठेही पैसे जर चुकीच्या पद्धतीने खर्च होत असतील तुम्हाला काही चूक वाटत असेल तर मला सांगा मी इन्क्वायरी लावतो हे जाहीर सगळ्या खासदारांना केलेलं आव्हान आहे तसंच मी माझ्या लोकसभा मतदारसंघाचा व्हाईट पेपर आणि इन्क्वायरी ही सगळी सी आर पाटलांना लिहिली माझं म्हणणं आहे की त्याला थोडासा आणखी वेळ द्यायला पाहिजे होता या मताची नाही आहे स्टेक होल्डर्स खूप त्याच्यात खूप लढाई झाली मतभेद झाले थोडस अजून संवेदनशीलपणे तो घेतला असता तर जास्ती योग्य झालं असतं निलेश लंकेनी सविस्तर त्याचं भाषण केलं फौजियाताई ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार आहेत राज्यसभेत त्यांनी तर पुस्तिका काढली ज्याला इंटरेस्ट असेल त्यांनी जरूर ती पुस्तिका वाचावी तुम्हाला त्यातले सगळे टेक्निकल मुद्देही हो <tellan> oh, होते ना दोन होते <tellan> आदरणीय पवार साहेबांची पायाची ट्रीटमेंट चालली आहे सगळ्यांनाच माहिती आहे आणि अमोल दादांची मेडिकल कारण आणि ते सगळ्यांनाच माहिती बाकी आम्ही सगळे हजार होतो आम्ही तीन आणि चार वाजेपर्यंत संसद येत होतो जोरात भाषण आम्ही केली हो आता भाषण नाही का भाषण पाठवते मी तुम्हाला निलेश सांगे भाषण पाठवते आम्ही केलेलं मतदानाचा रेकॉर्ड पाठवते अनेक अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचा असे अधिकाऱ्यांचे त्वरित वापर तुम्ही म्हणून विषयच नाही लोकप्रतिनिधीची नैतिक जबाबदारी असते याच्यासाठी तर आम्ही लोकप्रतिनिधी आहोत त्याच्यामुळे तुम्ही ज्या ज्या गोष्टी आज सांगितल्या आहेत त्या सगळ्या आम्ही टिपून घेतल्या त्या प्रत्येक अधिकाऱ्याची कंप्लेन मी उद्या कलेक्टरला सांगणार आहे की अशा असं इंदापूरमध्ये चाललंय मला याची माहिती पाहिजे आणि मी ऑन रेकॉर्ड आणणार हे सगळे पत्र घ्या अंगणवाडी सेविकांचा एक इश्यू एक ऍग्रिकल्चरचा एक इश्यू हे सगळी पत्र तयार करा उद्या कलेक्टर ऑफिसला देऊन टाकास अतिशय सगळेच द्या ना सगळेच द्या उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला

अशी अनेक कंप्लेन्स आमच्याकडे आल्या आहेत किंवा जो ज्या माणसांनी त्या सगळ्या पुस्तकाचे छपाईचं काम केलंय त्यांनाही काही गोष्टी सांगण्यात आल्या त्याच्यामुळे आम्हाला काळजी वाटली की या सगळ्याच कडूनही चर्चा आमच्या कानावर धबक्या का आवाजात येत होती त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे की कोणी या सशक्त लोकशाहीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीत हा देश चालावा एवढीच आमची मागणी

कुठलाही जो आरोप तुम्ही केला आहे त्या सगळ्याचा एव्हिडन्स द्या मला मला एव्हिडन्स दिला तर कुठलाही पक्ष असू दे मला एव्हिडन्स द्या मी मार्ग काढते आणि त्याच्यावर ऍक्शन होईल तुम्ही मला द्या ना एव्हिडन्स मला एव्हिडन्स द्या मी तुम्हाला रिझल्ट देते जाऊ दे ना ते आता जनरल बोलतय आता बोलत उद्या मी कलेक्टरांकडे जाणार आहे मी का कल... मी उद्या कलेक्टरांशी बोलून तुम्हाला न्याय मिळवून देते डोंट वरी उद्या जाणार आहे मी कलेक्टर ऑफिसला एनिथिंग एल्स त्यांचा विषय राहिला आता या चालला ना तुमचं सगळ्यांचं थँक्यू